nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मनोज जरांगे पाटील हे उद्या अंतरवाली सराटी येथून मुंबईकडे कूच करणार आहेत. त्यांचा पहिला मुक्काम त्यांच्या जन्मगाव असलेल्या मातोरी परिसरात आहे. यामुळे आता या परिसरातील सर्व मराठा समाज बांधव तयारीला लागलेत. मोर्चात सहभागी झालेल्या समाज बांधवांसाठी या ठिकाणी जंगी मेजवानीची तयारी करण्यात आली. या सर्व तयारीसाठी वीस हजार स्वयंसेवक सज्ज असून पिण्याच्या पाण्यासाठी टँकर लावण्यात आले आहेत.
आज खरं सांगायचं तर मराठा बांधवासाठी हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण पूर्ण जे काय आमचे तीन तालुके आहेत, आष्टी, पाटोदा आणि शिरूर, या तिन्ही तालुक्यातून भरपूर काही मदतीचा व प्रत्येक गावातून कुणी तेलाचे डबे दिले, कुणी साखर दिली आणि प्रत्येक गावातून जवळपास अडीचशे क्विंटल साखर हे प्रत्येक गावाला दोन दोन पोते दिलेले आहेत आणि त्या दोन दोन पोत्यातून प्रत्येकाने आपापला स्वयंपाक करून आणायचा आणि जे काय स्वयंसेवक टीम आहे वाढण्याची त्याची ती प्रत्येक गावातून येणारी. आणि इथं तसे चार पाच पाच स्टॉल लावलेले आहेत. प्रत्येक स्टॉलवर वेगवेगळं नियोजन दिलं, वेगवेगळं काही जागेवर नाश्त्याचं नियोजन, काही जागेवर जेवणाचं नियोजन, काही जागेवर पाण्याचं नियोजन. आणि आम्ही जे काय टीमवर्क तयार केलंय आमच्या गावाचं, तर प्रत्येकाकडे डिव्हिजन पाडून वेगवेगळे कामं दिलेली आहेत. कोणाकडे पाण्याचं नियोजन दिलंय, कोणाकडं पार्किंग समिती दिली.
भाज्या कोणत्या कोणत्या असणार आहे, काय असणार आहे एकंदरीत, किती भाज्या असणार आहेत?
भाज्या सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या येतात, तीन तीन प्रकारच्या भाज्या येतात आणि प्रत्येक गावातून आम्ही भाकरी सांगितलेल्या आहेत. जेवढे का आजूबाजूचे गाव आहेत, आष्टी, पाटोदा, शिरूर आणि मातोरीचे जे काय पंचक्रोशीतले गाव आहेत, त्या प्रत्येक गावातून प्रत्येक घराघरातून भाकरी येणार आणि त्या संग जे काय ठेचा, मिरची भाजी असेल हे पण प्रत्येक समाज बांधव उत्स्फूर्त यांनी आपापल्या स्वयंपूर्तीने आणलं आहे. आणि आमच्या इथल्या जे काय गावाचा कार्यक्रम मातोरीचा, आमचा सर्व बहुजन समाज <clears throat> S C, S T, O B C या सर्व समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सगळे स्वयंसेवक आमच्यामध्ये काम करायला आहेत. इतर समाजाची ओबीसी, इतर बहुजन, एस सी, एस टी याचा सगळ्याला सगळ्याचा आम्हाला पाठिंबा आहे.
पाण्यासाठी शंभर टँकरची व्यवस्था केली आणि बिसलरीचे बॉक्स पण ठेवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जे जेवणाला आपण ग्राउंड केलं आहे ते शंभर एकरचं ग्राउंड आहे आणि सभेच्या ठिकाणी पण जेवणाचा पात्र पण जाणार नाही याची काळजी आम्ही घेणार आहोत, कारण की वीस हजार लोक वाढण्यासाठीच आहेत आणि दोन हजाराच्या वरती स्वयंसेवक तिथं आमचे गावातलेच राहणार आहेत.
एकंदरीत कसं नियोजन असणार आहे, कारण अ, उद्या दिवाळी साजरी होते तुमच्या गावामध्ये, स्वागत वगैरे कसं होणार आहे?
स्वागत आता ते सकाळी नऊ वाजता आंतरवालीवरून निघणार आहे, तर प्रत्येक गावातून आम्ही साडेपाचचा टाईम इथं ठेवलेला आहे, पण जसं जसं ते येतील तसं त्यांचं समजा पार आपल्या पाडळशिंगीपासूनच तोफानी आणि यारी स्वागत होणार आहे त्यांचं, आणि तिंतरवणीपासून जेसीबी उभा केलेला आहे तर त्याच्यातून फुलाचा वर्षाव करून त्यांचं स्वागत करणार आहेत आम्ही.
अंदाजे मातोरीमध्ये किती किती वाजता स्वागत होईल?
मातोरीमध्ये साडेपाच ते सहा वाजताचं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे, पण त्यांचं आता इथं येण्यावरती राहिलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.